एक खूप महत्त्वाची सूचना आहे. आजकाल इंस्टाग्राम आणि फेसबुकवर अनेक फ्रॉडस्टर्स माझा फोटो वापरतात, माझं नाव वापरतात आणि लोकांना चक्क गंडवतायत. लोकांकडनं पैसे मागितले जात आहेत. लोकांना सांगितलं जात आहे की आम्ही तुम्हाला स्टॉक टिप्स देऊ आणि तुम्ही रातोरात श्रीमंत व्हाल, 8 रुपयाचा स्टॉक घ्या, 8,000 रुपयापर्यंत जाईल, वाटेल ते सांगितलं जातंय. तुम्ही सगळ्यांनी प्लीज लक्षात घ्या की मी कधीच कुठल्याच स्टॉक टिप्स देत नाही. मी कधीही कोणाकडनं पैसेही मागत नाही की मला तुमचे पैसे सांभाळायला द्या, मी तुमच्यासाठी इन्व्हेस्टमेंट ॲडव्हायझरी करीन किंवा इन्व्हेस्टमेंट कन्सल्टेशन देईन, यातलं मी काहीही करत नाही. मी केवळ आणि केवळ लोकांना ज्ञान द्यायचा प्रयत्न करते, जेणेकरून सगळी लोकं स्वतः सक्षम होऊ शकतील आणि स्वतःचे गुंतवणुकीचे निर्णय स्वतः घेऊ शकतील. सो आजपर्यंत जर तुम्हाला असे काही फोटोग्राफ्स दिसले असतील फ्रॉडस्टर्सचे, तर तुम्हीही फसू नका आणि इतर लोकांनाही फसवणुकीपासून वाचवा. बरेच जण तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपवरती पण ॲड होण्यासाठी तुम्हाला ॲड्स देतील, पण कुठल्याही व्हॉट्सॲप ग्रुपला ॲड होऊ नका, ह्यानी तुमचीच फसवणूक होऊ शकेल. माझी एकच मराठी चॅनलसाठी व्हॉट्सॲप कम्युनिटी आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि त्या व्हॉट्सॲप कम्युनिटीला व्हेरीफाईड टिक सुद्धा आहे. सो हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत कृपया करून पाठवा. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो, मजेत तर तुम्ही असणारच. काय 31 मार्च जवळ आलेला आहे आणि 31 मार्च जवळ आल्यावर एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात असतो आणि तो म्हणजे काय, टॅक्स कसा वाचवायचा? एक्झॅक्टली. आता आणि अनेक जणांना काय वाटतं माहिती का, सीए म्हणल्यावर सीए कडे एक जादूची छडीच असेल, म्हणजे एवढा जर टॅक्स असेल तर त्याच्यावर फक्त एक जादूची छडी फिरवायची की टॅक्सची रक्कम शून्य. अशी काही जादूची छडी म्हणजे काय असं नसतं हो काही. त्याच्यासाठी तुम्हाला टॅक्समधल्या काही सोप्या सोप्या गोष्टी माहिती पाहिजेत आणि त्याच सोप्या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये जो काय प्रॉफिट झाला असेल त्याच्यावर कमीत कमी टॅक्स कसा भरता येईल हे आज मी तुम्हाला शिकवणार आहे. पण हे सगळं कायद्यांमध्ये बरं का, कायद्याच्या बाहेर जाऊन आपण काहीच नाही करणार आहे. आणि आज जी आपण कॉन्सेप्ट शिकणार आहे, जी कायद्याच्या आतली कॉन्सेप्ट आहे, त्याला म्हणायचं आपण tax harvesting. ओके, आता जर पहिल्यांदाच ऐकलं असेल घाबरून जाऊ नका, मी आहेच ना, सगळं सोपं करून सांगणार आहे आणि आपल्या मराठी भाषेत नाही, त्याच्या अजूनच सोपं होणार आहे. सो tax harvesting म्हणजे काय सांगणार आहे, पण या टॅक्स हार्वेस्टिंगमध्ये दोन प्रकार असतात. एक म्हणायचं profit harvesting आणि एक म्हणायचं loss harvesting. Okay, profit harvesting म्हणा, loss harvesting म्हणा, दोघांची मी उदाहरणं तर घेणारच आहे, पण टॅक्स हार्वेस्टिंगचा सोपा अर्थ म्हणजे काय, तुम्हाला जी टॅक्सची जी देय रक्कम असते, टॅक्स म्हणजेच कर, ओके, कर देय जी रक्कम तुमची असते ती तुम्ही आयदर कमी करू शकता किंवा डिले करू शकता, म्हणजे तुम्ही पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी असं ढकलू शकता ती अमाऊंट. ओके, सो tax harvesting म्हणजे काय, मी म्हणलं असं दोनच गोष्टी, एक म्हणजे टॅक्सची रक्कम कमी करणे किंवा टॅक्सची लायबिलिटी, टॅक्सची जी देय रक्कम आहे ती पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या वर्षी ढकलणे. आता हे कसं शक्य होऊ शकतं ह्याच्यासाठी आपण एक मस्त उदाहरण घेऊन बघू.
आता profit harvesting ही जर तुम्हाला कॉन्सेप्ट कळायची असेल ना, तर तुम्हाला एक गोष्ट माहिती पाहिजे. प्रॉफिट म्हणजेच गेन. ओके, आपण काय म्हणतो, मुनाफा, मुनाफा नाही, काय म्हणतो आपण, नफा. मुनाफा म्हणजे हिंदी झालं, नफा. नफा किंवा गेन हा दोन प्रकारचा असतो स्टॉक मार्केटमध्ये. ओके, एक म्हणायचं long term capital gain आणि एक म्हणायचं short term capital gain. Okay, long term capital gain म्हणजे जास्ती वेळासाठी जर तुम्ही एखादा शेअर घेऊन ठेवला असेल आणि मग तो विकला आणि तुम्हाला त्याच्यावर जे नफा मिळेल तो झाला तुमचा long term capital gain. Okay, पण जास्ती वेळासाठी म्हणजे किती, तर ह्याला आपण टिपिकली एक वर्षापेक्षा जास्ती म्हणतो. म्हणजे काय, उदाहरणार्थ फेब्रुवारी 2023 मध्ये मी एखादा शेअर घेतला होता आणि आत्ता मार्च 2024 मध्ये मी तो नफ्यात विकला, तर तो कुठल्या प्रकारचा गेन झाला? उत्तर द्या, कुठल्या प्रकारचा गेन झाला? Long term. ती मागे विचार करते, अरे आपल्याला उत्तर देणं अपेक्षित आहे का? बरं ठीक आहे, याला म्हणायचं long term capital gain. Okay, कारण एक वर्षापेक्षा जास्ती मी होल्ड करून ठेवला होता आणि मग विकला. Okay, short term capital gain म्हणजे काय, अर्थात एक वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जर तुम्ही कमी होल्ड केलं असेल तर. म्हणजे काय, let us से मी फेब्रुवारी 2024 मध्येच तो शेअर विकत घेतला होता, म्हणजेच मागच्या महिन्यातच विकत घेतला होता आणि या महिन्यात मी तो विकून पण टाकते आणि त्याच्यावर नफा पण मिळाला, तर याच्यावरती जो काय मला गेन होतो त्याला आपण काय म्हणायचं, short term capital gain. इथपर्यंत ओके. आता तुम्ही म्हणाले तुम्ही आम्हाला सांगताय तरी कशासाठी, कारण दोघांवरती टॅक्स वेगळा वेगळा बसतो. जेव्हा तुम्ही long term capital gain म्हणता तेव्हा तुम्हाला मिळालेल्या नफ्यावरती 10% टॅक्स भरायचा असतो फक्त. तुम्ही फक्त का म्हणते, उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीला जर बाकीच्या त्यांच्या इन्कमवरती 30% टॅक्स भरायला लागत असेल तरी सुद्धा long term capital गेनवरती 10% भरायला लागतो. बाकी मला इन्कम टॅक्स स्लॅब काय माझी काहीही मॅटर नाही करत, इथं 10% भरायला लागतो long term capital गेनला. आणि जर short term capital gain असेल तर 15% मला टॅक्स भरायला लागतो. इथपर्यंत सोपं आहे. आता आपण एक पटकन उदाहरण घेऊयात आणि आता मात्र खरं खरं उत्तर द्यायचंय. सो बघा गणित काय आहे का, तयार आहे का? सोपं घालूयात एकदम. ठीक आहे. असं आपण पकडूयात की तुम्हाला 1 लाख रुपये तुम्हाला फायदा झालेला आहे शॉर्ट टर्म कॅपिटल गेनमध्ये. मागच्या महिन्यातच शेअर विकत घेतले, या महिन्यातच शेअर विकले, 1 लाख तुम्हाला झालेला आहे फायदा. 1 लाखावरती 15% किती? म्हणजे बापरे, 1 लाखावर 15% कसं सांगावं आता? काय रे, 15,000. CA फायनलला म्हणलं तर म्हणतं काय चेष्टा करताय का, काय एवढं येत नाही का मला? 15,000 रुपये. हा काय झाला तुमचा short term capital gain tax. Tax झाला ना, 1 लाख तुमचा शॉर्ट टर्म capital गेन होता, त्याच्यावरती 15% तुम्ही कॅल्क्युलेट केलं, 15,000 झालं तुमचा short term capital gain tax. इथपर्यंत ओके. आता long term capital गेनला अजून एक मजा आहे, ती लक्षात घ्या. long term capital गेनला असं सांगितलंय ऍक्टमध्येच, Income Tax Act असं सांगितलंय की 1 लाखापर्यंत माफ कर दिया. 1 लाखापर्यंत तुम्हाला जेवढा गेन होईल त्याच्यावरती एकही रुपये टॅक्स भरायची गरज नाही.
मग तुम्ही म्हणाल की 1 लाखापेक्षा, बरं ठीक आहे, 1 लाखापर्यंत 0 मान्य, पण 1 लाखपेक्षा थोडा जर जास्ती आम्हाला प्रॉफिट झाला, 1,10,000 झाला तर, सो आपण सिम्पल पकडूयात. सपोज 1,10,000 तुम्हाला झालाय long term capital gain, म्हणजे लॉंग टर्म वरती प्रॉफिट झाला तुम्हाला. वजा काय करायचं सांगा? 1 लाख वजा करायचं, उरले किती? 10,000. आणि आता या 10,000 वर किती टक्के? 10%, म्हणजे किती झाले?
1000.
1,000. म्हणतो काय बस का 1,000, कळलं का तुम्हाला? आणि हेच जर इथे आता तुम्ही म्हणाल दोन्ही कम्पेअर करा की इथं 1 लाख झाल्यावरती शॉर्ट टर्म मध्ये तुम्हाला 15,000 टॅक्स भरायला लागला होता, आणि इथे जर 1च लाख झाला असता तर, लॉंग टर्मला 1च लाख झाला असता तर टॅक्स 0, बरोबर? ही कॉन्सेप्ट खूप महत्वाची आहे. तुम्हाला ही जर कॉन्सेप्ट कळाली असेल तर ही कॉन्सेप्ट वापरूनच आता आपण पुढच्या भागात बघणार आहोत profit harvesting म्हणजे काय. आता आपण शिकणार आहोत profit harvesting म्हणजे काय. आणि profit harvesting कॉन्सेप्ट तुम्हाला जेव्हा तुम्ही आता शिकणार आहात तेव्हा हे long term capital गेनचं जे आता आपण 1 लाखाचं एक्झाम्शन शिकलो होतो ते डोक्यात कुठेतरी ठेवायचं, तर तुम्हाला ही कॉन्सेप्ट तर अगदी अशी 2-2.5 मिनिटात कळून जाणार आहे. ओके, सो आपण उदाहरण काय घेऊयात बघा. तुम्ही काही शेअर्स विकत घेतले होते. आता लेटेस्ट से तुम्ही शेअर्स विकत, ओके एक सेकंड, शेअर्स विकत घेतले. आता तुम्ही ते कितीला घेतले? आपण अज्युम करू तुम्ही 10 लाखाचे शेअर्स विकत घेतले होते. मला लगेच टिप विचारू नका कुठला घेऊ सांगा, उदाहरण चाललंय फक्त. 10 लाखाचे शेअर विकत घेतले होते. आता तुमचं टार्गेट किती होतं? टार्गेटमध्ये तुम्हाला वाटत होतं की टार्गेट 2 वर्षाच्या आत हा स्टॉक ना जाणार 12 लाखाला. ओके, 10 लाखाचे मी हा स्टॉक म्हणजे जेवढी क्वांटिटी तुम्ही घेतली होती तेवढी 10 लाखाचे शेअर घेतले होते. ओके, आणि तुमचं असं मत आहे 2 वर्षात 20% सहज वाढेल हा, आणि 2 वर्षात हा 12 लाख होईल, म्हणजे टोटल प्रॉफिट किती अपेक्षा आहे तुम्हाला? 2 लाख. ओके, आता इथे 2 प्रकारचे लोक असू शकतात. एक असू शकतात बिचारे लोक आणि एक असू शकतात विचारे लोक. वा, ओके, बिचारे लोक काय करणार आहेत सांगा? बिचारे लोक पहिले 2 वर्ष वाट बघणार आहेत. बिचारे लोकांचं पण टार्गेट झालं मीट, ते काय करतील बघा. इयर 1, पहिल्या वर्षी काय झालं, काय ते म्हणले आम्ही काहीच नाही करणार, इयर 1 आम्ही नुसतं बघून बसत, अरे काय चाललंय, बसून बघत राहणार. हा, बसून बघत राहणार, शेअरची प्राइस वाढते, वा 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 वा, प्रॉफिट मिळतोय, वा वा वा, काही केलं नाही, नुसतं बघत बसले होते. ओके, इयर 2 मध्ये काय केलं बघा त्यांनी. इयर 2 मध्ये त्यांना असं आपण गृहीत धरू की त्यांचं हे टार्गेट मीट झालं, त्यांना अपेक्षा होती तेवढा शेअरचा भाव वाढला आणि त्यांना खरंच 2 लाख रुपये नफा झाला. इथपर्यंत ओके, 2 लाख झाला नफा. हा शॉर्ट टर्म झाला का लॉंग टर्म झाला सांगा? हा लॉंग टर्म झाला, 2 वर्षांसाठी होता. ह्याच्यावर काही एक्झाम्शन मिळणार आहे का? म्हणजे काही कमी होणार आहे का रक्कम? नक्की होणार आहे. किती? 1 लाख रुपये रक्कम कमी होणार आहे. आणि त्यांना आता 1 लाखावरतीच टॅक्स भरायचा आहे. किती? 10%. म्हणून त्यांना किती टॅक्स भरायला लागला? 10,000 रुपये भरायला लागला टॅक्स.
इथपर्यंत ओके. आता तुम्ही म्हणाल याच्यात प्रॉब्लेम काय? प्रॉब्लेम असा आहे की जर बिचारांच्या सारखा विचार न करता जर विचारांसारखा विचार केला असता तर हाच टॅक्स जो त्यांना 10,000 रुपये भरायला लागला तो 0 रुपये भरायला लागला असता. कसं काय 0 रुपये भरायला लागला असता बघूयात जर आपण. इयर 1 मध्ये तुम्ही काय केलं असतं बघा. आता आपण थोडंसं इथं येऊयात. ओके, पहिल्या वर्षी आता ह्याला म्हणायचं प्रॉफिट हार्वेस्टिंगची कॉन्सेप्ट सुरू होती आता बरं का. इयर 1च्या एंडला, ओके, इयर 1च्या शेवटाकडे असं आपण गृहीत धरूयात की 10 लाख जे तुम्ही गुंतवले होते ते पहिल्या वर्षाच्या अखेरीस साधारण ह्याची व्हॅल्यू 11 लाख झाली होती. ओके, परत एकदा तुम्ही घेतले कितीला होते? 10 लाखाला. एक वर्षानंतर किती झाले? 11 लाख झाले. आता या 11 लाखाचं तुम्ही करणार काय? प्रॉफिट बुक करून टाका. ओके, आहे आहे प्रश्न पडलेले तुम्हाला माहिती आहे मला, करणार ऍड्रेस मी, थांबा. सो वर्षाच्या शेवटी काय करणार तुम्ही? 11 लाख रुपयाचे तुम्ही शेअर विकले. तुम्ही कितीला विकत घेतले होते सांगा? तुम्ही विकत घेतले होते 10 लाखाला, बरोबर? तुम्हाला फायदा किती झाला? 1 लाख फायदा झाला. 1 लाखावरती डिडक्शन किंवा एक्झेम्पशन किती मिळणार आहे? आता मी डिडक्शन आणि एक्झेम्पशनच्या फरकामध्ये नाही जाते, आपण सीएचा वर्ग घेत नाही इकडे. ओके, म्हणजे कमी होणार आहे. किती? 1 लाख, 0. टॅक्स किती? 0. इथपर्यंत ओके. पण तुम्ही म्हणाल Rachana चेष्टा करतेस का? हे ठीक आहे, टॅक्स 0 बसला, पण आम्हाला असं वाटत होतं ना 11 लाख याची किंमत 12 लाख होणार आहे, आधीच कशाला विकून टाकू? म्हणून काय करायचं, जेव्हा तुम्ही 11 लाखाचे शेअर विकाल लगेच पुढच्या दिवशी परत विकत घ्या, लगेच पुढच्या दिवशी विकत घ्या. कितीला विकत घेतले तुम्ही? 11 लाखाला. ओके, 11 लाखाला विकत घेतले. आता जाऊयात आपण त्याच्या पुढच्या वर्षी. ओके, एक वर्ष उलटून गेलेलं आहे, एक वर्ष एक दिवस झालेला आहे असं आपण पकडून चालूयात. ओके, एक वर्ष एक दिवस म्हणजे काय झालं? Long term capital gain झालं परत. ओके, एक वर्ष एक दिवसानंतर काय झालं तो बघा, इयर 2 मध्ये काय झालेलं आहे? इयर 2 मध्ये त्याची किंमत झाली 12 लाख अपेक्षेप्रमाणे. विकत कितीला घेतलं होतं? आता 10 लाख नाही, आता 11 लाखाला विकत घेतलं होतं ना, विकत घेतलं होतं 11 लाखाला. फायदा किती झाला? 1 लाख. बघा टॅली होतंय का बघा. इथं टोटल केस 1 मध्ये फायदा किती झाला होता आपल्याला? बिचाऱ्यांच्या केसमध्ये 2 लाख, विचारांच्या केसमध्ये सुद्धा 2 लाख. नगाला नग जुळालेला आहे, प्रॉफिटला प्रॉफिट जुळालेला आहे. ओके, आता ह्याच्यावर तुम्हाला वजा किती मिळणार आहेत? 1 लाख. टॅक्स म्हणजे प्रॉफिट 0, टॅक्स म्हणजे टॅक्सेबल प्रॉफिट म्हणतो आपण याला. टॅक्स परत 0, पहिल्या वर्षी पण 0, दुसऱ्या वर्षी पण 0, आणि ह्यांना मात्र 10,000 टॅक्स. आली का जादूची छडी? कसं कळालं? ज्यांना असं वाटतं की Rachana ने काय केलंय काय माहिती, काही फ्रॉड बीड नाही हा, हे व्यवस्थित टॅक्स प्लॅनिंग म्हणतात ह्याला. सो तुम्हाला जर हा भाग असं छान वाटला असेल बघायला, पण काहीच नीट नक्की कळालेलं नसेल तर परत रिवाइंड करा, परत एवढा भाग बघा, तुम्हाला नक्की कळेल. यालाच म्हणायचं profit harvesting. आता वळतोय दुसऱ्या महत्वाच्या कॉन्सेप्टकडे, ज्याचं नाव आहे loss harvesting. शेवटची कॉन्सेप्ट आहे आजच्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे मॅक्सिमम लक्ष पाहिजे मला आता. loss harvesting म्हणजे आपण काय म्हणतोय बघा, इथे आपण थोडा लॉस बुक करणार एखाद्या स्टॉकमध्ये, जिकडे आपल्याला लॉस झालेला असेल तो लॉस चक्क बुक करणार आपण, आणि आपण त्या लॉसमधून टॅक्स बचत करणार आहे. आता तुम्ही म्हणाल लॉस बुक करायचा आणि टॅक्स बचत करायची, मग नक्की काय करायचं, आमचा पैसा शेवटी नुकसानच होणार आहे का? नाही नाही, खूप वेगळी कॉन्सेप्ट आहे. सो एकदम लक्ष देऊन ऐका. सो ह्याच्यासाठी आपण परत आता एक एक्सेल शीटमध्ये जाऊया. ओके, एक्सेल शीटमध्ये आता तुम्ही बघाल तर इथं दोन स्टॉक्स तुम्ही घेतले होते असं तुम्ही पकडा. ओके, स्टॉक ए जो आहे जो तुम्ही घेतला त्याची तुम्ही 10,000 क्वांटिटी घेतली होती, बी ची सुद्धा तुम्ही 10,000 क्वांटिटी घेतली होती. तुम्ही ए स्टॉक घेतला होता 150 रुपयाच्या भावाने आणि बी स्टॉक घेतला होता 200 रुपयाच्या भावाने. सो आता अमाऊंट इन्व्हेस्टेड किती झाली बघा, ए स्टॉकमध्ये 15 लाख, बी मध्ये 20 लाख. कसं? खूप सोपं आहे. 15 लाख मध्ये किती, 10,000 क्वांटिटी घेतली होती आणि 150 घेतली होती. सो 10,000 गुणिले 150 म्हणजे 15 लाख झाले. तसंच 10,000 गुणिले 200 म्हणजे 20 लाख झाले. आता तुम्हाला असं वाटत होतं की मे बी एक 15-20% रिटर्न मिळेल बहुतेक, असं तुम्हाला वाटत होतं दोन्ही स्टॉक्सवर, म्हणून तुम्ही हे स्टॉक्स विकत घेतले होते, बरोबर. आता एका वर्षाने काय होणार आहे बघूयात. एका ठिकाणी तुम्हाला वाटतंय तसं झालं, 150चा स्टॉक 180 झाला, म्हणजेच 20% भाव वाढला. ओके, पण प्रत्येक वेळेला तुम्हाला मनासारखं हवंय तसं होणार नाहीये. आणि हा जो तुम्ही 200ला घेतला होता तो झालाय मात्र 180, इथं लॉस आहे. ओके, पण जोपर्यंत तुम्ही हा स्टॉक विकत नाही तोपर्यंत ऍक्च्युअल लॉस झाला का? ऍक्च्युअल लॉस नाही झाला, त्याला आपण इंग्रजीत अनरिअलाइज्ड लॉस म्हणतो. म्हणजे काय, लॉस आता पुस्तकामध्ये दिसतोय पण मी अजून विकले नाहीयेत हे शेअर्स लॉसमध्ये, इथपर्यंत ओके. आता बघा तुम्हाला इथं तर दिसतंय 150ला विकत घेतले होते, 180 झालं, काय करूयात, विकून टाकूयात का? चलो विकून टाकूयात. पण किती मिळू शकतील विकले तर बघा, 180 गुणिले किती, 10,000, बरोबर. सो अमाऊंट आफ्टर 1 इयर किती झालं, 180 गुणिले 10,000 म्हणजेच 18 लाख. ओके, आता तुम्हाला टॅक्सेबल इन्कम किती होणार बघा, 3 लाख. तुम्ही म्हणाल 3 लाख कसं काय झालं, सिम्पल आहे ना, 18 लाख तुम्ही जेव्हा विकल्यावर तुम्हाला किती मिळाले, 18 लाख. तुम्ही गुंतवले किती होते, 15 लाख. सो 18 लाख वजा 15 लाख किती झाले, 3 लाख, बरोबर. आता या 3 लाखावरती डायरेक्ट 10% का? अच्छा, एक वर्षापेक्षा जास्ती होल्ड केलं होतं मी, इथे लिहिले बघा प्राइसेस आफ्टर 1 इयर, एक वर्षानंतर, एक वर्ष एक दिवस, एक वर्ष 2 दिवस, व्हॉटएव्हर. आता डायरेक्ट तुम्ही 3 लाखावर 10% म्हणजेच 30,000 असं करणार का, 3 लाख वजा 1 लाख उरले 2 लाख आणि 2 लाखावरती 10%, बरोबर. सो आता आपण बघूयात इथे काय झालं बघा, सॉरी, 20,000, बरोबर? तुम्हाला ह्याच्यावर काही म्हणजे तुम्ही हा जो लॉस होता हा लॉस तुम्ही बुक करणार आहे का? तर केस 1 मध्ये एखाद्या व्यक्तीने लॉस बुक नाही केला, असंच ठेवून दिलं आणि मग ठीक आहे, तो म्हटलं आपण बघू पुढच्या वर्षी काय होतंय बघू. आता पुढच्या वर्षी काय होणार आहे बघा. पुढच्या वर्षी इथं स्टॉक ए स्टॉक बी मी घेतलेले, पण तुमच्याकडे आयडियली स्टॉक एची क्वांटिटीच उरलेली नाहीये. का? कारण तुम्ही हे सगळे विकून टाकले. सो त्याचं काही तुम्हाला पुढे करायचंच नाही. स्टॉक बी ची तुमच्याकडे किती क्वांटिटी आहे? स्टॉक बी ची तुमच्याकडे अजूनही 10,000 आहे. तुम्ही कितीला घेतले होते? 200ला घेतले होते, बरोबर? किती गुंतवले होते टोटल? 20 लाख गुंतवले होते. एक वर्षानंतर भाव किती आता? अजूनही एक वर्षानंतर 200च आहे. म्हणजे जेवढ्याला घेतलेत तेवढ्यालाच. आता तुम्हाला कंटाळा आलाय, झाले ना 2 वर्ष झाले जवळजवळ तुम्ही हा स्टॉक घेऊन बसलेला आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की ह्याच्यापेक्षा एखादा वेगळा स्टॉक बेटर आहे, तुम्ही म्हणता जाऊ दे विकून टाकूयात आपण. ओके, असं जर तुम्ही केलं तर काय होईल बघा. इथं तुम्हाला अमाऊंट आफ्टर 1 इयर परत 20 लाखाच आहे. टॅक्सेबल इन्कम जर तुम्ही विकलं तर टॅक्सेबल इन्कम किती होणार? 0, कारण प्रॉफिटच झाला नाही. प्रॉफिटच झाला नाही तर टॅक्स काय होणार? सो याच्यावर टॅक्सही लागणार नाही. सो या सिनारिओमध्ये काय झालं बघा, साधारण 2 वर्षानंतर तुम्हाला स्टॉक ए मध्ये फायदा झाला ज्याच्यावर तुम्ही 20,000 टॅक्स भरला. स्टॉक बी तुम्ही no profit no loss, ना नफा ना तोटा या तत्वावरती बाहेर पडला. सो टोटल टॅक्स 20,000 अधिक 0 म्हणजेच 20,000 रुपये तुम्ही टॅक्स देऊन बाहेर पडले. ओके, आता अजून एक छोटीशी गोष्ट आहे. आत्ता इथे मी बाकी चार्जेस घेत नाहीये आपल्या गणितात. चार्जेस म्हणजे ब्रोकरेज असू शकतं, याच्यावरती GST असू शकतो, त्याच्यानंतर एक्सचेंजचे काही चार्जेस असतात. हे आत्तापुरती आपण गणित सोपं व्हावं म्हणून बाकी काही चार्जेस मी आता इग्नोर केलेले आहेत. इथपर्यंत ओके. आता हेच सगळं सिनारिओ म्हणजे काय, ए स्टॉक वरती तुम्हाला 3 लाखच प्रॉफिट होणार आणि बी वरती तुम्हाला 0च प्रॉफिट होणार. हाच विचारांनी जर गणित मांडलं असतं तर काय केलं असतं, 20,000च्या ऐवजी कमी टॅक्स भरता आला असता का लॉस हार्वेस्ट करून? तर एकदम लक्ष द्या, आता आली लॉस हार्वेस्टिंगची कॉन्सेप्ट. आता काय झालंय बघा, इयर 1, ओके सॉरी, इयर 1 काय झालंय, परत तीच माहिती आहे, जरा आता फास्ट सांगणार आहे बरं का. तुम्ही किती घेतले होते, पहिली माहिती सेमच आहे, तुम्ही किती स्टॉक्स घेतले होते, काय केलं होतं त्याची, 10-10 हजार तुम्ही क्वांटिटी बाय केली, ही 150ला, ही 200ला, 15 लाख, 20 लाख, बरोबर आहे ना? वरच्यासारखं सेम येते बघा, हे सगळं सेम येते. मग त्याच्यानंतर एक वर्षानंतर काय आलं, 180, 180. सो तुम्ही आफ्टर 1 इयर किती, 18 लाख, आफ्टर 1 इयर किती, इथेही 18 लाखच झालेली आहे. आता तुम्ही काय करणार आहे, आता इथे लक्ष द्या. आता तुम्ही टॅक्सेबल इन्कम इथे किती आलं, 3 लाख का, 18 लाख वजा 15 लाख 3 लाख, या पूर्ण 3 लाखावर प्रॉफिट टॅक्स भरायचा आहे का नाही, ह्याच्यातनं आपण 1 लाख डिडक्शन घेणार आहोत. पण इथे मी तुम्हाला अजून एक गंमत सांगते. मी म्हणते आता तुम्हाला इथे लॉस झालाय का, 20 लाखाचे तुमचे 18 लाख झालेले आहेत, मी म्हणते लॉस बुक करा.
ओके, लॉस बुक करा. किती लॉस बुक करा? 2 लाख लॉस बुक करा. 2 लाख लॉस बुक केल्यावर आता काय झालं बघा, 3 लाखाचा प्रॉफिट, 2 लाखाचा लॉस, म्हणजे किती प्रॉफिट उरला? प्रॉफिट उरला तुमच्याकडे फक्त 1च लाख. बघा दिसतोय का? 1च लाख प्रॉफिट उरलाय, बरोबर. आता तुम्ही काय करणार, या 1 लाखावरती टॅक्स किती? 0. का? 1 लाख वजा 1 लाख उरले 0, त्याच्यावर टॅक्स 0. तुम्ही म्हणाला Rachana चेष्टा करतेस का तू? ते छोटा टॅक्स वाचवण्यासाठी तू घालवलेस ना आमचे 2 लाख रुपयाचा लॉस झाला ना. थांबा थांबा थांबा, मी परत आपल्याला नो प्रॉफिट नो लॉस मध्ये सुटणार आहे. आपल्याला कम्पेअर करायचं असेल तर तेच आपल्याला पकडायला पाहिजे. आता मी काय सांगते गंमत बघा, एक सेकंड, मी इथं हे केलं. ओके ठीक आहे, स्टॉक ए स्टॉक बी ची नाव आणलीत मी. आता इम्पॉर्टंट काय सांगते, एकदम लक्ष देऊ नका. 1 वर्षानंतर जेव्हा 180ला मी स्टॉक विकला, त्याच्या ताबडतोब पुढच्या दिवशी परत स्टॉक विकत घ्यायचा आहे आपल्याला. ओके, कितीने विकत घेणार? 180ने, बरोबर. तुम्ही इथे 180ने विकलाय, पुढच्या दिवशी 180ने घेतला. सो आता पटकन बघा परत दुसऱ्या वर्षी काय झालेलं आहे. स्टॉक ए उरलाच नाही, तुम्ही विकून टाकला. स्टॉक बी आहे का? आहे. एक मिनिट, आता इथे चुकीचं उत्तर द्यायचं नाही. आता स्टॉक बी ची बाईंग प्राइस किती आहे? 200 का 180 आहे? आता 180 आहे, बरोबर. किती अमाऊंट इन्व्हेस्ट झाली? 18 लाख आहे. बघा ना, इथे तुम्ही 18 लाख विकले, इथे 18 लाख पूर्ण विकत घेतले तुम्ही. 1 वर्षानंतर किंमत किती झाली? इथं जर तुम्ही 200 घेतली असेल, कम्पेअर करायचं ना आपल्याला, आपण इथं केस 1 आणि केस 2 जर आपण कम्पेअर करत असू तर हा सेमच आकडा आला पाहिजे, 200ला 200. आता इथं काय होणार आहे बघा, आता इथे तुमचं 1 वर्षानंतर इथं 20 लाख झाली अमाऊंट, बरोबर. फायदा किती झाला? 2 लाखाचा फायदा झाला, बरोबर, कारण 20 लाख वजा 18 लाख, 2 लाखाचा फायदा आला. टॅक्स किती पडणार? 10,000. का? 2 लाख वजा 1 लाख उरला 1 लाख, त्याच्यावरती 10% म्हणजे 10,000. पूर्ण टॅली झालंय. तुम्हाला परत हवा असेल तर पॉज करा, एक ना एक आकडा तुमचा मॅच होणार आहे, कुठेही काहीही प्रॉब्लेम नाही होणार आहे. ही आहे CA ची जादूची छडी. ओके, जिथं तुम्ही काहीही तुमच्या लॉच्या बाहेर, कायद्याच्या बाहेर न जाता किती टॅक्स वाचवला बघा ना. बिचाऱ्यांनी भरला 20,000 टॅक्स, विचाऱ्यांनी भरलाय फक्त 10,000 टॅक्स. 10,000 असे तुम्हाला वाचवून दिलेले आहेत. बघा, तुम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये निदान धन्यवाद, छान वाटलं, आवडलं एवढं सांगितलं तरी बास, पैसा वसूल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये धन्यवाद वगैरे लिहू शकता. एवढं लिहायचा कंटाळा तर काय आहे ना, सोपा उपाय अगदी, ते लाईक बटन हाणून टाका, म्हणजे युट्यूबलाही कळेल की हा जो काय व्हिडिओ होता ह्याच्यातनं आम्हाला ज्ञान मिळालं. ओके, अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला आत्ता तर फायदा जो आहे त्याच्यावरती टॅक्स कसा कमी करायचा हे तर कळालं, पण इन्कम टॅक्स रिटर्न भरायचा तरी कसा? तुम्ही जर ऐकलं असेल तर ITR 1, ITR 2, ITR 3 असे वेगळे वेगळे इन्कम टॅक्स रिटर्न्स असतात. तर ह्याच्यापैकी आम्हाला कुठला ॲप्लिकेबल आहे, आम्ही कुठला इन्कम टॅक्स रिटर्न भरावा, या गोष्टी तुम्हाला शिकून घ्यायच्या आहेत का सांगा. शिकून घ्यायच्या असतील तर कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मी त्याच्यावर व्हिडिओ एक नक्की बनवीन. हे सांगायला लाजायचं नाहीच आहे का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.